लग्नाच्या गोष्टीतला असा कुठला किस्सा आहे का तुमच्या?
नाही, अगदीच सांगायचं तर आता काहीतरी मटेरियल हवं म्हणून.
एक नाही.
<laughs> नाही, मटेरियल हवं असं नाही, पण एक
<laughs> पण अ, हां, नाही पण ए ए एक सांग.
पण असं काही एक किस्सा नाहीये.
नात्याच्या गोष्टीतला एक किस. हा,
मग तू काय सांगणार होतास?
हाँगकाँगचं.
<gasps> उमेश यार, तू म्हणजे काय आहे? नको ना आता.
बरं नको, ठीक आहे, दुसरं.
दहशत.
तुला आठव <laughs>
<laughs>
अरे बघतात घरचे इंटरव्ह्यू, नको. काय रे बाबा, हा मनुष्य काय बोलेल.
<laughs>
बरं, आणि त्यांनी लग्नाच्या बाबतीतली विचारली ना, त्याचं काय?
मग ते सगळं सगळंच होतं.
नको नको, पुसून टाका हे.
पुसून टाका हे. हरकत नाही.
नाही, आमच्या लग्ना लग्नाच्या बाबतीतली एक गोष्ट मला जरूर आठवते की आम्ही दोघांनी ठरवलं होतं की आई बाबांना प्रेशर नाही द्यायचं कुठलंच. त्यांना जेवढं झेपेल, कारण त्यांच्या इच्छा असतात की आपण मुलांचे लग्नांचे खर्च करू, हे करू, ते करू, आणि आम्हाला काही पर्टिक्युलर पद्धतीने करूया वगैरे, म्हणजे एवढं खर्च करूया, हे पण करूया, असं वगैरे वाटत होतं. मग ते कशाला आईबाबांवर प्रेशर टाकायचं. सो ते जे काही असेल ते आम्ही आमचं आमचं करायचं ठरवलं होतं की आपण चिप इन करू, आपण कॉन्ट्रीब्युट करू आणि आपल्याला ज्या काही हौसी मौजी करायच्या ते आपण करू, उगाच त्याचं प्रेशर आई वडिलांवरती नको.
आपल्याने कर,
सो हे सगळं करत असताना खूपसे डिसिजन पण आम्ही घेत होतो. जाऊन हॉल बघणं आणि हे सगळीकडे काही आम्ही आमच्या आईबाबांना नाचवलं नाही. त्यांना सांगितलं की तुम्ही आराम करा, मेन गोष्टी तुम्ही करा, बाकी धावपळवाली सगळी कामं आम्ही करतो.
आम्ही करतो.
सो त्यामुळे आम्ही सतत फोरफ्रंटवरती काम पण करत होतो आमच्या लग्नाचं. तर मला हे नक्की आठवत आहे, माझ्या लग्नाच्या दिवशी उमेशने मला हे सांगितलं होतं की आता इथे काहीही झालं, जेवण मिळालं नाही मिळालं, काजूच्या ऐवजी बदाम आले, बदामाच्या ऐवजी अक्रोड आले, <laughs> किंवा इथे खिचडीच्या ऐवजी पोहे दिले, ह्याच्यामध्ये तूप जास्त झालं का ह्याच्यामध्ये तेल कमी पडलं, काय वाटेल ते झालं तरी आता तू त्याचा विचार करायचा नाहीस. आता ही मोमेंट, हा दिवस आपल्या आयुष्यात पुन्हा कधीही येणार नाही.
क्या बात है.
सो हा दिवस आणि ही मोमेंट प्रत्येक क्षण इथे राहून जग. बाकी जे काय कमी पडलं तर कमी पडू दे, जास्त झालं तर आपण नंतरच नंतर बघू, आत्ता नको त्याचा विचार करूस. सो I think
नाही, ह्याचं कारण म्हणजे ते कळणार नाही लोकांना. कारण म्हणजे ती अति परफेक्शनिस्ट आहे. सो तिला प्रत्येक गोष्ट ठरल्याप्रमाणे जशी ठरवली आहे तशीच हां, तिच्या मनामध्ये जे जे असायला पाहिजे.
तिच्या मनासारखी
आता स- अगदी काय विधी असतील तर त्या वेळेला किंवा त्याच्यासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या आल्या पाहिजेत, किंवा जर काही चार आ, पाहुण्यांसाठी काहीतरी ठरवलं असेल ते गोष्ट तर ती आली आहे की नाही, ते त्यांना मिळाली आहे की नाही.
परफेक्ट.
ते नाही झालं तर तिची खूप चिडचिड होते. मग तिला ते नाही झालं तर ती अशी फ्रस्ट्रेट होते, तिला त्रास होतो त्या गोष्टीचा. त्या ह्याने मी तिला म्हटलं होतं की ती कुठेही त्याच्याने तिचा मूड जाऊ नये किंवा तिला वाईट वाटू नये आणि मग तिचं लक्ष तिथे राहील. त्या दृष्टीने मी तिला म्हटलं होतं की इथे राहा आता.
आमच्या लग तुम तुमची पण बहुतेक मोस्टली केलीच होती मी.
माझं मला वाटलं तू म्हणतेस आमच्या लग्नात, तुमच्या लग्नात वेगळं.
नाही नाही, आमच्या म्हणजे आमच्याकडनं एक आहेराची बॅकपॅक जशी करतात ती मी मी आणि माझ्या ताईनीच केली होती. सगळ्या चिठ्ठ्या बिठ्ठ्या सगळं टाकून. यांच्याकडची पण मीच केली होती.
<laughs>
<laughs> यांना पण मी भरून वगैरे सगळं करून दिलं होतं की हे तुम्ही फक्त द्या.
द्या.
तर ते आता ते देताना पण आता कोणी जर मला विचारलं अगं ते मिळत नाहीये, तर माझं तर तिथे तडतड होणार, असं कसं मिळत नाही, मी व्यवस्थित ठेवलंय, जरा नीट बघा का आता इथून उठून मी तुम्हाला आणून देऊ, हे होऊ नये अशी त्याची इच्छा होती बेसिकली.
म्हणजे त्याला माहिती होतं तुझ्या स्वभावाविषयी म्हणून त्याने
हा,
करेक्ट.
तुला वाईट वाटू नये म्हणून त्याने पूर्ण अगदी.
म्हणून तर ती आठ वर्ष घेतली ना आधी.
<laughs>
पण अ, कुठलंही नातं जसं तुम्ही दो नात्यात जशा दोन व्यक्ती महत्त्वाच्या असतात तसं ते नातं बहरत जाण्यामागे काही व्यक्ती फार महत्त्वाच्या असतात कुठल्याही गोष्टीमध्ये. मग ते मित्र असतील, आई-बाबा असतील, नातेवाईक असतील. तुम्हाला काय वाटतं आज की अ, तुमचं नातं बहरण्यामध्ये कुठल्या मित्रांचं, व्यक्तींचं म्हणूया आपण, परिवाराचं योगदान आहे किंवा त्या व्यक्ती फार महत्त्वाच्या आहेत ह्या नात्यासाठी, उमेश प्रियाच्या नात्यासाठी त्या व्यक्ती आज त्यांच्याविषयी बोलावंसं वाटतंय का?
अ, आहेत अशा, म्हणजे मी असं म्हणेन की डेफिनेटली आमच्या दोघांच्या आहेत, पण मला जास्त इम्पॉर्टन्स असं नाही मी म्हणणार, महत्त्व म्हणजे काय की प्रियाच्या आईबाबांना अ, मी जास्त महत्त्व देईन. माझे आईबाबा तेव्हा नव्हते, सो ते असते तर नक्कीच त्यांनी पण तेवढंच आमच्या, पण अर्थात जेव्हा लग्न झालं तेव्हा नव्हते, पण त्याच्या आधी मी प्रियाला ओळखत होते, सो कदाचित तेव्हा वेगळी गोष्ट असती.
हो,
पण माझ्या मते ना तो जो काही माझा दोन फॅमिलीजचं माझ्या मते एकत्र येणं असतं लग्न म्हणजे. सो I think ज्या पद्धतीने प्रियानी किंवा प्रियाच्या आईबाबांनी त्या पूर्ण समारंभात सहभागी होतं, सो माझ्यासाठी त्या मुमेंट्स खूप महत्त्वाच्या होत्या.
क्या बात है.
किंवा ज्या प्रेमाने प्रियाच्या आईने गोष्टी हे केल्या, तर कदाचित ते मी कुठेतरी फील करतो, माझी आई असती तर ती सुद्धा तेवढीच त्याच्यात तशाच पद्धतीने इन्व्हॉल्व्ह झाली असती, ते सगळं केलं असतं.
असेच केले असते.
माझे मित्र असतील, कारण माझ्या मते आमच्या कोर्टशिपपासनं ते कुठेतरी एकत्र होते. इवन फॉर that matter प्रियाची एक लहानपणी म्हणजे हर्षद विदुला हे होते जे आम्हाला पहिल्यापासनं आमच्या प्रेमाला काय म्हणतात
सोबत होते, पाठिंबा देणं
पाठिंबा देणारे म्हणजे इतके, कारण एकत्र फिरायला जायचं असलं तर आईला काय सांगायचं की विदुला बरोबर चालली आहे, पण मग विदुला आणि हर्षद पण असायचं आणि हा पण असायचा आणि आम्ही डबल डबल डेटवर जायचो.
पाठिंबा देणारे सतत आमच्या. सो सो पहिल्या काळात जेव्हा घरी माहिती नसतं तेव्हा माझ्या खास मित्र म्हणजे सुयश म्हणून एक आहे. सो त्या ह्या काही ठराविक लोकांना माहिती होतं कन्फर्म की बाबा ह्या दोघांचं हे एकत्र आहेत, ह्यांचं आहे किंवा पाठिंबा असणं. सो ही काही मंडळी आहेत माझ्या मते की ज्यां जे आमच्या नात्याला फुलवण्यासाठी किंवा सतत अजूनही पाठ पाठ पाठीशी असण्यासाठी हा सोबत आहे.
सोबत आहेत.
तुला वेगळं कोण आठवतंय?
नाही, वेगळं कोण आठवतंय नाही मला. अ, <laughs> नाही, अ, मित्रमंडळी आणि आई वडील आणि हे सगळे तर आहेतच.
अरे, तृप्ती एक तुझी मैत्रीण.
मला दोन गोष्टी अत्यंत मनापासून नमूद करायच्या, त्या म्हणजे एकतर हे सगळं ना, उमेश माझ्या आईचा प्रचंड लाडका, म्हणजे आम्ही सगळे दुय्यम, तर मी आईची खूप लाडकी, माझ्यापेक्षा थोडा कमी असेल तो, पण <laughs> पण सगळ्या कॅटेगरीमध्ये उमेश बद्दलचं प्रेम ना, म्हणजे
नाही, खूप कमी. हा, पुढे.
क्या बात है!
मावशा माझ्या मावशींना वगैरे वगैरे सुद्धा खूप आहे. पण मला अत्यंत मनापासून हे सांगावंसं वाटतं की ज्या वेळेला खरं तर माझ्या लग्नाच्या खूप आधीच उमेशच्या आईच्या आजारपणापासून मी जास्त त्यांच्या घराशी कनेक्टेड होते, तर त्याच्या बहिणी, त्याच्या त्याची मावशी, नलू मावशी, ह्या सगळ्यांनी मला लग्नाआधीच इतकं स्वतःच्या घरातलं आणि आपलंसं केलं होतं की मला असं वाटतं की तो एक, कारण मी ज्या प्रकारच्या फॅमिलीमधनं येते ना, तेव्हा माझ्यासाठी माझे माझी भावंड आणि माझे काका काकू, माझी मावशी, माझे मामा, माझ्या मावस बहिणी, माझं सगळं म्हणजे बियॉन्ड आई बाबाचं जे माझं खूप मोठं विषय आहे, आमचा नातलगांचा हे खूप मोठं आहे.
क्या बात है! कुटुंब.
आता मी रोज संपर्कात नाही राहिले तरी मला त्यांच्याबद्दल तितकंच प्रेम वाटतं आणि त्यांना माझ्याबद्दल तितकंच वाटतं. तर ते कुटुंब असावं, आपल्या दोघांच्या पलीकडे नातलग असावेत आणि घरची माणसं असावीत, हे माझं कायम म्हणणं होतं. आणि ते मला त्याच्या घरात खूप मिळालं. म्हणजे हक्काने आता आजही त्याच्या बहिणी वगैरे फोन करून येऊन आम्ही येणार, राहणार, हे करणार, आणि मला खूप आवडतं, मला खूप मनापासून आवडतं.
क्या बात है!
सो मला असं वाटतं की दोन माणसांचं नातं त्यांच्या दोघांमुळे तर फुलतंच, पण ही आसपासची लोकं जर त्यांना तितक्याच आपलेपणाने एक्सेप्ट करणारी असतील, दोन वेगवेगळ्या घरातल्या माणसांना एकमेकांची घरं, तर ते जास्त बहरतं.